मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या 28 एप्रिलच्या भागामध्ये रेणुका गौरीकडे येते आणि शालिनी वहिनी म्हणताय ते खरं आहे का, तुझं व माईंचं काही गॉटमॅट आहे का असं गोडीत विचारते. गौरी नाही बोलते तेव्हा रेणुका शालिनी वहिनी केवढ्या कॉन्फिडंट होत्या असं बोलते. ते ऐकून गौरी, ए घारीची भुरी, तुला वाटलं मी आत एक अन बाहेर एक आहे का? तू माझ्याशी कितीही गोड बोललीस किंवा कानाशी लागली तरी हेच खरं आहे की मी गौरी नाही असं रेणुकाला स्पष्टपणे सांगते. त्यावर रेणुका, तू जे बोलते त्यावरून तू खरी गौरी नाही हे सिद्ध होत नाही, कारण तुला काहीच आठवत नाही असं गौरीकडे पाहत बोलते. तेव्हा गौरी चाचरतच, मला काही आठवत नाही, त्यामुळे कोणीही माझ्याकडे येईल आणि सांगेल तू ही आहे ती आहे, मग मी विश्वास ठेवायचा का असं रेणुकाला विचारते. तर रेणुका, तुझे फोटो आणि व्हिडिओ आहेत दाखवू का म्हणून गौरीला विचारते. तेव्हा गौरी रेणुकाला गप्प करते व मी पाहिले तिचे फोटो, मी जरी तिच्यासारखी दिसत असले तरी मी गौरी नाही असं बोलते. तेव्हा रेणुका हसऱ्या चेहऱ्याने, हो बरोबर आहे, कारण आमची गौरी तुझ्या कंप्लीट अपोजिट आहे असं गौरीला सांगते. ते ऐकून गौरी मुद्दामच रेणुकाला मी कशी आहे म्हणून विचारते. तेव्हा रेणुका सांगते पण मारणार नाहीस ना असं गालाला हात लावत बोलते आणि थोडा विचार करून तू मारकी म्हैस आहेस असं हसतच बोलते, परंतु पुन्हा गौरीकडे पाहत गप्प बसते. त्यानंतर रेणुका गौरीला, तुला या घरी करमलं नाही तर तू अशी एकदम घर सोडून नको जाऊस, तू माझ्या घरी ये असं सांगते. तेव्हा गौरी, तुझ्या घरी येईल मी, पण तुला माझी सेवा करावी लागेल, कापडं धुवावी लागतील असं रेणुकाला बोलते. ते ऐकून रेणुका तोंडात बोट घालते व नाटक करत, मी विसरलेच बघ, तुला फिरायला मोकळी जागा लागते, पण माझं घर खूप छोटं आहे, तू इथेच राहा असं म्हणत तेथून पळ काढत असते. तेवढ्यात शालिनी व देवकी तेथे येतात. देवकी रेणुकाला तुम्ही इथे कशा म्हणून विचारते. तेव्हा रेणुका, तुम्ही बाहेर एवढा तमाशा केला पण ही काही कबूल झाली नाही, मला वाटलं गोडीने विचारून बघावं म्हणून आले होते असं देवकीला सांगते. ते ऐकून शालिनी, प्रेमाने विचारा नाहीतर रागाने, ही कबूल व्हायची नाही असं वैतागत बोलते आणि तेथून जायला निघते. ते पाहून गौरी, पांढरी पालन चिचुंद्री कुठं निघालात असं त्या दोघींना विचारते. तेव्हा शालिनी, तुला काय करायचंय असं गौरीला बोलते. गौरी मोठ्याने ओरडत, सांगू काय करायचंय असं शालिनीला दम देते. शालिनी ही पुढे सरसावत सांग असं म्हणते. देवकी शालिनीला शांत करते आणि गौरीला मी सांगते, तुझ्यामुळे जाऊबाईंचा बीपी वाढलाय, त्यामुळे डॉक्टरकडे घेऊन चालले असं हसत सांगते. त्यावर गौरी देवकीला जा नाहीतर अटॅक येऊन गचकायची असा डायलॉग देते. तेव्हा शालिनी, तुला पोहोचवल्याशिवाय मी गचकणार नाही असा गौरीला नकळत इशाराच देते आणि गौरीला, तू येतीस का आमच्याबरोबर, म्हणजे डॉक्टर तुला भुलीचं इंजेक्शन देतील, तू खरं बोलली की माझा बीपी लो होईल असं विचारते. गौरी हट असं म्हणत शालिनी व देवकीला हकलवून लावते आणि रेणुकाला, ए पाण्याने भरलेला पिंप, येऊ का तुझ्या घरी राहायला असं विचारते. ते ऐकून रेणुका देखील लगेचच बाहेर पळ काढते. दुसरीकडे सुगंधा माईंकडे येते आणि एकदम मृदू आवाजात, केवढा गोंधळ घातला शालिनीने असं माईंना बोलते. तेव्हा माई ही पहिली वेळ नाही आहे असं बोलतात. त्यावर सुगंधा तिच्या बोलण्यात तथ्य असेल तर असं कुतूहलाने विचारते. तेव्हा माई शालिनीच्या बोलण्याला नवीन माणसं भुलतात, मला विचार कशी आहे ती, मी तिला कोळून प्यायले असं सुगंधाला सांगतात. सुगंधा माईंकडून खरं काढून घेण्याचा प्रयत्न करत असते व ती शालिनी पोटतिडकीने बोलत होती, तुझं आणि गौरीचं काही साटलोटं तर नाही आहे ना असं माईंना विचारत असते. तर माई शालिनी खोटेपणात तरबेज आहे, मला खोटं पाडायला निघाली असं तोऱ्याने सुगंधाला सांगतात. त्यानंतर सुगंधा माईंना त्यांनी दिलेल्या वचनाची आठवण करून देते व जयदीप आणि मानसीच्या लग्नाचा मुहूर्त काढ, हे शुभ कार्य पार पडू देत, मग सगळं सुरळीत होईल असं माईंना सांगते. तेव्हा माई मी जरी वचन दिलं असलं तरी जयदीप तयार झाल्याशिवाय मी काहीही करू शकत नाही असं सुगंधाला स्पष्टपणे सांगतात. तर सुगंधा वचन तू दिलं होतंस, त्यामुळे जयदीपलाही तूच तयार कर असं माईंना बोलते. तेव्हा माई जयदीप लहान बाळ नाही आहे, जोपर्यंत तो तयार होत नाही हे लग्न होणार नाही असं बोलतात. ते ऐकून सुगंधा भडकते व तू जयदीपच्या आड लपत आहेस, तू जर दिलेलं वचन पाळलं नाहीस तर मैत्री वगैरे मला काही माहीत नाही, त्यानंतर मी जे करेल त्याला तूच जबाबदार असशील असं माईंना सुनावते व निघून जाते. दुसरीकडे अनिल शालिनी व देवकीचा प्लॅन कसा फसला ते ऐकून त्यांच्यावर हसत असतो. ते पाहून शालिनी चिडते. तेव्हा अनिल पराभव हसून साजरा करायला हवा म्हणजे उर्मी येते, ही माझी फिलॉसॉफी आहे असा डायलॉग देतो. तेव्हा देवकी माझा भावड्या किती हुशार आहे पाहिलं ना असं शालिनीला बोलते. त्यानंतर अनिल व देवकी शालिनीला पुढचा प्लॅन विचारत असतात. तेव्हा शालिनी माझं डोसकं चालना झालंय, तूच सांग काही प्लॅन असला तर असं अनिलला बोलते. त्यावर अनिल आधी आपला शत्रू लेचापेचा होता, पण हे जे गौरीचं सोंग आहे ना असं बोलतच असतो की शालिनी मोठ्याने ओरडत ती खरी गौरी आहे असं रागाने सांगते. अनिल दचकतो व हो म्हणतो आणि माई व गौरी आपला प्रत्येक हल्ला परतवून लावायला सज्ज आहेत असं म्हणतो. तेव्हा शालिनी त्याचीच झलक मी आज पाहिली, चारी मुंड्या चित केलं त्यांनी असं रागाने बोलते. तेव्हा अनिल आता आपल्याला प्लॅन अपग्रेड करावा लागणार, मला एंट्री घ्यावी लागणार असं बोलतो. तर शालिनीही मलाही तेच वाटतंय असं बोलते. त्यानंतर अनिल हात जोडत गुरुदेव तुमच्या आदेशाची वाट बघतोय हा चेला असं शालिनीला बोलतो. इकडे जयदीप त्याच्या रूममध्ये फ्रेश होऊन येतो. तेव्हा त्याला कपाटातील मोरपीस दिसतो. त्या मोरपिसाकडे पाहिल्यानंतर जयदीपला गौरीसोबतच्या जुन्या आठवणी आठवतात. जयदीप त्या मोरपिसाकडे पाहत गौरी तू कुठे आहेस, मी तुला खूप मिस करतोय, तू माई दादा व या घरच्यांच्या सुखासाठी किती त्याग केलेस, खूप मोठं मन आहे तुझं असा मनात विचार करत असतो. त्यानंतर जयदीप गौरी तुझी ही जी कॉपी आपल्या घरात आहे ना, मला तुला अगदी तशीच खमकी ॲग्रेसिव्ह सर्वांना पुरून उरणारी असं पाहायला आवडलं असतं असा विचार करतो व पुन्हा तू जशी आहे तशीच परंतु थोडी खमकी, हे कॉम्बिनेशन मस्त होईल असं म्हणत गालात हसतो आणि तू लवकर परत ये असं बोलत मोरपिसाकडे पाहत असतो. तेवढ्यात मल्हार दरवाजात येतो व ए चिकन्या असा गौरीच्या स्टाईलमध्ये जयदीपला आवाज देत हसू लागतो.
जयदीप पटकन मोरपीस लपवतो तेव्हा मल्हार काय लपवलंस असं म्हणत मोरपीस घेतो आणि तुला गौरीची आठवण येते का म्हणून जयदीपला विचारतो. त्यावर जयदीप गौरीचा विचार माझ्या मनातून जातच नाही असं हताश होत बोलतो. दुसरीकडे रात्री देवकी व शालिनी घरात चोर पावलांनी येत असतात. त्यांना काहीतरी आवाज येतो तेव्हा शालिनी कोण आहे समोर ये असं म्हणते. गौरी ए पांढरी पाल मी आहे, ओळखलत ना असं बोलत बाहेर येते आणि देवकीच्या खांद्यावर हात ठेवत चोरीबिरी करून आलात की काय, घाबरत घरात घुसताय असं विचारते. तेव्हा देवकी मैत्रिणीच्या घरी जेवायला गेलो होतो असं म्हणत ढेकर देते. त्यानंतर गौरी शालिनीकडे पाहत तुझा बीपी खाली आला का नाही म्हणून विचारते. ते ऐकून शालिनी तू खरी गौरी नाहीये ना, तुझ्या प्रश्नांना उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही, बाजूला हो असं म्हणत जायला निघते. तेव्हा गौरी ए पांढरी पाल तुझ्या डोक्यात जे शिजतंय ना ते ॲसिडिटीच्या गॅसप्रमाणे बाहेर काढ असा डायलॉग देते. त्यावर शालिनी चुटकी वाजवत सगळा माज उतरवणार तुझा असं गौरीला बोलते आणि आत जाते. त्यानंतर गौरी चांगलीच डिवचली गेली आहे, मोठा प्लॅन करणार आता, माईंशी बोलायला हवं असं स्वतःशीच बोलते. त्यानंतर सकाळी शालिनी जयदीपकडे येते व तुमचा राग गेला नाही का म्हणून विचारते. तेव्हा जयदीप रागानेच तुम्ही जे केलं ते लवकर विसरता येणार नाही असं बोलतो. तर शालिनी जयदीपला तीच खरी गौरी आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जयदीप काहीही ऐकत नाही. तेव्हा शालिनी मी माईंचं सोंग घेऊन त्यांच्या खोलीत झोपले होते, यात खूप मोठी रिस्क होती, परंतु मला खात्री होती गौरी येणार म्हणून मी ही रिस्क घेतली आणि तसंच झालं. गौरी आली व माई मला माई समजून सगळं बोलली असं जयदीपला सांगत असते. जयदीप मात्र गप्प असतो. तेव्हा शालिनी जर आपली खरी गौरी तिथे आली असेल तर असं जयदीपला बोलते. तर पुढील भागात गौरी अम्मांना खऱ्या गौरीला तुला भेटायचं आहे बाहेर जा असं सांगत असते. इकडे देवकी शालिनीला गौरी माईंच्या रूममध्ये नाही आहे, माई एकट्याच आहेत असं सांगते. तेव्हा शालिनी आपल्याला गुंगारा देऊन कुठे गेली असं बोलते. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.